ज्यांना चवीनं खायला व दुसऱ्याला खाऊ घालायला आवडते अशा सर्वांचे माझ्या Raang Chaviche ह्या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, मी दीपा. आज मी तुम्हाला कॉर्नची मसालेदार अशी वेगळ्या पद्धतीची भाजी दाखवणार आहे. अगदी खायला खूप छान, एक वेगळं खाल्ल्याचे आनंद देणारी, मुलांना खूप आवडणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करू. यासाठी मी येथे 1 कप कॉर्न घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या. आता आपल्याला हे पाणी न घालता याचे मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण, चवीनुसार मीठ, 2 चमचे ज्वारीचे पीठ, 2 चमचे तांदळाचे पीठ, 2 चमचे बेसन, थोडी कोथिंबीर, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट घालत आहे. हे आपल्याला आता पाणी न घालता याचं चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं आता पीठ मळून झालं आहे. आता या पिठाचं आपल्याला छोटे छोटे रोल तयार करून घ्यायचे आहेत. आता मी एक मोदक पात्राची चाळण घेतली आहे, याच्यावरती मी हे ठेवत आहे. मी आधी चाळणीला तेल लावून घेतले आहे, जेणेकरून आपले रोल चिकटले जाणार नाहीत. हे पहा, आपले रोल तयार आहे. आता मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं, त्याच्यावरती ही चाळण ठेवून आपण एक 5 ते 6 मिनटं हे चांगलं वाफवून घेऊ. हे पहा, चांगले शिजले गेले आहेत. आता कढईमध्ये मी एक 3 ते 4 चमचे तेल घेत आहे आणि त्याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे घालत आहे. कांदा थोडा भाजत आला की याच्यामध्ये मी 4-5 तुकडे सुक्या खोबऱ्याचे, 4 आल्याचे तुकडे व 5-7 लसूण पाकळ्या घालत आहे व हे आपल्याला आता चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आपला कांदा आता चांगला लाल झाला आहे. आपण तो आता काढून घेऊ आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊ. आपले रोल आता थंड झाले आहेत, ते आता आपण कट करून घेऊ.
हे पहा, ह्या आकारामध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. हे मी ते घेतलेले आहेत. आता मिक्सरचं भांडे घेऊन याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरे, भाजलेला कांदा, अर्धा टोमॅटो, थोडी कोथिंबीर घालू व याचं पाणी घालून आपल्याला चांगलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये मी एक 5-6 चमचे तेल घालत आहे. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये एक तमालपत्र घालत आहे व जे आपण मसाल्याचे वाटण तयार केले होते ते आपण आता घालून घेऊ व चांगलं हे आता भाजून घेऊ. आपल्याला हे चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं आता तेल चांगलं सुटलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये पाव चमचा मी हळद, 2 चमचे लाल तिखट व मिक्सरचं भांडं धुतलेलं मी पाणी घालत आहे. व थोडंसं मिक्स करून झाकण ठेवून 1-2 मिनटाची मी याला चांगले वाफ आणत आहे. हे पहा, चांगलं तेल आलं आहे, मसालाही शिजला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा बिर्याणी मसाला व 1 चमचा धना पावडर घालत आहे व चवीनुसार मीठ घालत आहे. हे थोडं आपण आता मिक्स करून घेऊ व याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू, एक पाव वाटी. झाकण ठेवून 1-2 मिनटाची याला वाफ आणू. हे पहा, मसाला आपला छान शिजला गेला आहे. आता याच्यामध्ये मी एक अर्धा ग्लास पाणी घालत आहे साधारण. हे आता चांगलं उकळलं गेलं आहे. याच्यामध्ये आता आपण ह्या वड्या सोडून घेऊ. येथे आपण बिर्याणी मसाला तयार वापरला आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मिरी वगैरे असतं, ते तुम्ही घालायच्या आधी काढून घ्या. हे चांगलं आता मिक्स करून घेऊ व झाकण ठेवून एक 5 मिनटं ह्याला चांगली वाफ आणून घेऊ.
हे पहा, भाजीला रंगही छान आला आहे, तरीही आली आहे, भाजीचं स्ट्रक्चरही छान झालं आहे. आपली भाजी आता तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर घालू व सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.